नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Cabinet Decision update, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 मोठे निर्णय, वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या भत्त्यात वाढ, शेतकरी भवन योजनेलाही मुदतवाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील हे 8 मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Cabinet Decision, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 मोठे निर्णय, वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या भत्त्यात वाढ, शेतकरी भवन योजनेलाही मुदतवाढ. बघा, महाराष्ट्र कॅबिनेट मीटिंग डिसिजन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 16 सप्टेंबर राज्याच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्यातील विविध विषयांवर चर्चा पार पडली. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील काही सदस्य उपस्थित होते. दरम्यानच आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड या रियालिटी धोरण 2025 जाहीर करण्यात आलं आहे. तसेच वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या भत्त्यात मोठी वाढ करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेलाही मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील विविध कामांचा आणि राज्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचीही आढावा घेण्यात आला आहे. बघा, मंत्रिमंडळ बैठकीत कोणते निर्णय झाले? पहिला आहे Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण 2025 जाहीर. बघा, सन 2050 पर्यंतचे नियोजन, सुमारे 3268 कोटी रुपयाचा आराखडा. हे झालं उद्योग विभागामार्फत. त्यानंतर आहे दुसरं निर्णय मंत्रिमंडळ बैठकीतील, अकोला येथील डी निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य मिळणार. अर्थसहाय्याचा 5 45 50 या ठिकाणी पाहू शकता. या गुणवत्तेनुसार निवड होणार आहे. हे झालं वस्त्रोद्योग विभाग. त्यानंतर मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्ता तसेच विद्यार्थिनीसाठीच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात सुमारे दुपटीने वाढ, हजारो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दिलासा. हे झालं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षासाठी मुदतवाढ.
राज्यभरात 116 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठी व अस्तित्वातील भवनाच्या दुरुस्तीसाठी असा एकूण 132 कोटी 48 लाखाचा खर्च. विविध ठिकाणी 79 नवीन शेतकरी भवन उभारण्याचे प्रस्ताव. हे झालं सहकार व पणन विभाग. आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेस 2 वर्ष मुदतवाढ. नागपूर, काटोल, कळमेश्वर जिल्हा नागपूर, मोर्शी जिल्हा अमरावती व संग्रामपूर जिल्हा बुलढाणा येथे आधुनिक संत्रा केंद्र उभारण्यात येत आहे. मुदतवाढीसह योजनेच्या स्वरूपात अनुषंगिक बदल करण्यास मान्यता. हे झालं सहकार व पणन विभाग. त्यानंतर भंडारा ते गडचिरोली दरम्यान 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग प्रवेश. नियंत्रित द्रुतगती महामार्ग प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या या माध्यमातून उभारण्यात येणार. प्रकल्पाच्या आखणीस व भूसंपादनास मान्यता. भूसंपादनासह अनुषंगिक रक्कम 931 कोटी 15 लाख खर्चास मान्यता. हे झालं सार्वजनिक बांधकाम विभाग. नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी संयुक्त उद्यम कंपनी महानिर्मिती व सतलज जलविद्युत निगम लि यांची संयुक्त उद्यम कंपनी स्थापन करण्यास मान्यता. राज्यभरात 5000 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प विकसित करणार. हे झालं ऊर्जा विभाग. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा. राज्यातील पायाभूत प्रकल्पांबाबत यापुढे उपसमिती, यापुढे मंत्रिमंडळ समिती म्हणून कामकाज करणार. हे झालं नियोजन विभाग. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 मोठे निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.